सकाळी उठल्यावर नाश्त्याला आणि डब्याला काय करायचं असा प्रश्न आपल्यासमोर असतो. मुलांना आणि इतरांना हेल्दी तरीही वेगळं असं काय द्यायचं असा प्रश्न आपल्यासमोर पडतो. पण सकाळच्या घाई गडबडीत झटपट एकच पदार्थ जर करायचा असेल तर पराठे हा उत्तम पर्याय असतो. त्यामुळे या सगळ्यांचा विचार करून मी आज तुम्हाला हेल्दी व टेस्टी बीटरूट पराठे कसे बनवायचे ते दाखवणार आहे. नमस्कार, मी स्मिता. माझ्या या Smita's Recipesमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. beetroot paratha करण्यासाठी मी इथे एक बीट घेतले आहे आणि ते मी स्वच्छ धुवून घेतले आहे. आता याचा पुढचा आणि मागचा भाग चाकूने कट करून घेऊ. आता हे बीट मी या शिलणीने शिलून घेत आहे आणि त्याचे साल काढून घेत आहे. हे अशा पद्धतीने आपल्याला या शिलणीच्या साहाय्याने याचे पूर्ण साल काढून घ्यायचे आहे. हे अशा पद्धतीने या बीटचे सर्व साल मी शिलून घेतले आहे. आता या बीटचे चाकूने तुकडे करून घेऊ. या आकाराचे आपल्याला बीटचे तुकडे करून घ्यायचे आहे. हे अशा प्रकारे सर्व बीटचे मी छोटे तुकडे करून घेतले आहे. आता हे सर्व बीटचे छोटे तुकडे मी या कुकरच्या भांड्यामध्ये टाकून घेत आहे. या कुकरच्या भांड्यावरती मी स्टीलची प्लेट ठेवून घेत आहे की जेणेकरून हे बीट शिजताना कुकरमधील जे अतिरिक्त पाणी आहे ते यामध्ये शिरणार नाही. आता हे भांडे मी कुकरमध्ये ठेवून घेत आहे. कुकरच्या तळाशी मी आधी पाणी टाकून घेतले आहे. आता या कुकरचे झाकण लावून हाय गॅस फ्लेमवरती 4 आणि लो गॅस फ्लेमवरती 2 शिट्ट्या काढून घेऊ. कुकरच्या शिट्ट्या होऊन त्याचं प्रेशर जाते तोपर्यंत या परातीमध्ये मी 2 कप गव्हाचे पीठ काढून घेतले आहे. आता या गव्हाच्या पिठामध्ये 1 टीस्पून पांढरे तीळ, अर्धा टीस्पून ओवा. ओवा हातावरती चोळून टाकायचा आहे म्हणजे ओव्याचा फ्लेवर पूर्ण या पदार्थामध्ये उतरतो. अर्धा टीस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून जिरे पावडर, अर्धा टीस्पून गरम मसाला, अर्धा टीस्पून आमचूर पावडर, 1 टीस्पून खिसून घेतलेले आले, 2 बारीक खिसून घेतलेल्या हिरव्या मिरच्या, थोडी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ. आता हे सर्व जिन्नस कोरडेच एकत्र करून घेऊ. हे बीटचे तुकडे व्यवस्थित शिजलेले आहेत आणि थंड देखील झालेले आहेत. आता आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये ते टाकून घेऊ. पाणी न टाकता वाटून घेऊ. मी या अशा पद्धतीने बीटची प्युरी करून घेतली आहे, ती या पिठामध्ये मी टाकून घेत आहे. हे गव्हाचे पीठ या बीटच्या प्युरीमध्ये पाणी न टाकता मिक्स करून घेऊ.
आपण पराठ्याला जसे पीठ मळतो तसे हे पीठ मळून घ्यायचे आहे. लागेल तसे पाणी थोडे थोडे करून टाका आणि हे पीठ मळून घ्या. हे पीठ आपल्याला खूप घट्ट किंवा खूप सैल मळायचे नाहीये, मीडियम कन्सिस्टन्सीचे पीठ मळून घ्यायचे आहे. पाणी एकदम न टाकता थोडे थोडे करून टाकून घ्यायचे आहे आणि अशा पद्धतीने पीठ मळून घ्या. हे अशा पद्धतीने हे पीठ मी मळून घेतले आहे आणि ते पीठ मळण्यासाठी मला अर्धा कप पाणी लागले आहे. आता या पिठावरती 1 चमचा तेल टाकून मी ते सलम करून घेत आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हे पीठ मी मळून घेतले आहे. आता हे पीठ मी काचेच्या बाउलमध्ये 10-15 मिनिटं मुरण्यासाठी झाकून ठेवून देत आहे. 10-15 मिनिटं झाली आहेत. आता या पिठामध्ये थोडासा पिठाचा पोर्शन मी हातावरती काढून घेत आहे आणि असा हातावरती गोल करून घेत आहे की जेणेकरून आपल्याला पोळपाटावरती व्यवस्थित लाटून घेता येईल. येथे हा उंडा गव्हाच्या पिठामध्ये मी घोळवून या पोळपाटावरती लाटून घेणार आहे. गव्हाचे पीठ मी फक्त एकदाच लावून घेतले आहे, जास्त पीठ लावू नका. याऐवजी तुम्ही थोडासा तेलाचा हात लावून देखील हा पराठा लाटून घेऊ शकता. सर्व बाजूने एकसारखं लाटून घ्यायचं आहे, कुठे जाड कुठे पातळ असं लाटू नका. हा पराठा आपल्याला खूप पातळ लाटून घ्यायचा नाहीये, थोडासा जाडसरच ठेवायचा आहे. आता यावरती मी तीळ टाकून घेत आहे, तसेच बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर देखील मी यावरती टाकून घेत आहे. लाटून घेऊ. दुसऱ्या बाजूने देखील थोडेसे तीळ टाकून घेऊ, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. अशा पद्धतीने मी तीळ आणि हे बारीक चिरलेली कोथिंबीर दोन्ही बाजूने लावून घेतली आहे. सर्व पराठे एकसारखे आकाराचे होण्यासाठी मी हा पराठा स्टीलच्या डब्याच्या झाकणाने अशा पद्धतीने कट करून घेत आहे आणि हे पीठ मी उरलेल्या पिठामध्ये टाकून घेणार आहे. पराठा लाटून होईपर्यंत एकीकडे मी तवा गरम करायला ठेवला होता. आता मीडियम गॅस फ्लेमवरती हा पराठा या तव्यावरती मी कोरडाच आधी भाजून घेणार आहे. आता हा पराठा उलटून घेऊ. आता या साईडला आपण तेल लावून घेऊ. या ठिकाणी तेलाऐवजी तुम्ही तुपाचा देखील वापर करू शकता. हे देखील बाजू उलटून घेऊ, याला देखील तेल लावून घेऊ. पराठा व्यवस्थित भाजून झाला आहे. आता तो एका प्लेटमध्ये काढून घेऊ. वरील साहित्यात या आकाराचे एकूण 7 पराठे बनवून तयार होतात. तुम्ही हा पराठा दही, चटणी, सॉस किंवा लोणच्यासोबत खाऊ शकता. हे पराठे तुम्ही नाश्त्यासाठी तसेच मुलांना डब्याला देण्यासाठी देखील बनवू शकता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओच्या खाली जे लाईकचे बटन आहे ते तुम्ही प्रेस करा. अशाच प्रकारच्या हेल्दी रेसिपीज पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा.